धुळे जिल्हा राष्ट्रीय तालीम संघ, धुळे तालुका तालीम संघ संयुक्ताने छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त राष्ट्रीय खेळाडू चॅम्पियन पैलवान योगेश पगारेंच्या वतीने भव्य दिव्य भीम केसरी कुस्ती स्पर्धेस प्रारंभ. राष्ट्रीय तालीम संघाच्या माध्यमातून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून दिनांक 5 व 6 एप्रिल 2 दिवसीय भव्य दिव्य भीम केसरी कुस्ती स्पर्धा या ठिकाणी पार पडत असून या स्पर्धेचं उद्घाटन आज माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या हस्ते करण्यात आले. तर यावेळेस कुस्ती स्पर्धेसाठी कुस्ती स्पर्धेचं आयोजन राष्ट्रीय खेळाडू महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान योगेश पगारे यांच्या वतीने या भीम केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. तर प्रथम येणाऱ्या कुस्ती खेळाडूस गदा, रिपीट, चांदीचा गदा देण्यात येणार असल्याचे या ठिकाणी सांगण्यात आले. तर या कार्यक्रमासाठी पैलवान योगेश पगारे, रवींद्र आगाव पैलवान, चंद्रशेखर गवडी, आकाश परदेशी, चेतन गवडी आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले असून या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, दिलीप आप्पा साळवे यांच्यासह अनेक विविध पक्ष संघटनाचे पदाधिकारी, मल्ल या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या 2 दिवसीय भीम केसरी कुस्ती स्पर्धेत मोठ्या संख्येने मल्लांनी सहभाग घेतला असून प्रथम येणाऱ्या मल्लास भीम केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्ताने या ठिकाणी चांदीचा गदा या ठिकाणी भेट म्हणून देण्यात येणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज जयंती, महात्मा फुले जयंती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त भव्य दिव्य कुस्ती स्पर्धा भरवण्यात आली आहे. तिचा कालावधी 5 एप्रिल व 6 एप्रिल आहे. तिथं आमचे मान्यवर तालुका तालीम संघाचे अध्यक्ष राजवंती कदम मांडे, कंटेपा नागाव, आकाश पटेल, चेतन गवळी, सोहेब बेग, सुहास आंबळकर यांनी सर्वांनी मार्गदर्शन करून सुनील चौधरी यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली कुस्त्या भरवण्यात आल्या आणि इथं जास्तीत जास्त मल्लांनी सहभाग घेतला आहे. यांना 400 ते 500 मुलांनी सहभाग घेतला आहे. इथं प्रथम कुस्तीगिरास गदा देण्यात येणार आहे व द्वितीय क्रमांकास ट्रॉफी आणि कॅश पारितोषिक देण्यात येणार आहे. सर्व पंचांचा याच्यात चांगला सहभाग आहे.
संपलेल्या कुस्तीत.
कुस्ती क्षेत्र हा संपत चालला होता. योगेश पगारे यांनी त्याच्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त तर कुस्त्या घ्यायच्या बुवा असं आयोजन केलं त्यांनी. सगळे पंच, सगळे तालीम संघाचे त्यांना विचारून बुवा आपल्याला कुस्त्या घ्यायच्या, कुस्त्या घडवायच्या आहे. तर त्याच्यावर आज म्हणजे त्या कुस्त्या संपत चालल्या आहेत त्या, पण असे जे पैलवान आहे आज त्यांच्यामुळे आज जिवंत होत चालले आहेत कुस्त्या. आता या कुस्त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरां साहेबांच्या जयंतीनिमित्त मॅटवर कुस्त्या घेतलेल्या आहेत. 400-500 जणांचा सहभाग आहे याच्यात आणि सगळ्या आपल्या पब्लिकाचाही सहभाग आहे त्याच्यात. एकदम तोलामालाने एकदम शांत पद्धतीने कुस्त्या चालू आहे. पासून तर केसरीपर्यंत त्याच्यात जो पहिला येईल त्याला गदाबी आहे आणि योग्य ते मानधन पण आहे, ट्रॉफी पण आहे.
वाल्मिक भाऊ मराठे यांच्या इथे आगमन झाले, त्यांचं आम्ही मनापासून स्वागत करीत आहोत.
योगेश पगारे यांनी कोणाकडनं 10 रुपये नाही मागतात, त्यांनी स्वखर्चाने केलेले आहे. आणि जी केसरी कुस्ती आहे त्याच्यासाठी राजवर्धन कदम पाटील यांनी 11,000 रुपये दिले.
राखी बेग पैलवान यांच्या आम्ही मनापासून स्वागत करतोय. सर्व आलेल्या कुस्तीगीरांचं, वस्ताद यांचं सर्वांचं मनापासून स्वागत.
राकेश माळी सेकंडवाल्याला 5,000 रुपये दिले. ते यांनी योगेश पगारेंनी पैसे मागितले नाही, यांनी स्वखर्चा स्व इच्छाने ते पैसे दिले.